श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही गावच्या बाजाराचा एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओला तुम्हा सगळ्यांचा खूप छान प्रतिसाद मिळाला. आणि त्यानंतर मी गोव्याला सुद्धा गेले होते, गोव्याच्या म्हापसा मार्केटमध्ये, पण आम्ही उशिरा गेल्यामुळे मला तिथे जास्त काही खरेदी करता आलं नाही. मी फक्त तिथे हे धूप घेतला बघा, आणि हा धूप जरा मला युनिक वाटला. म्हणजे हे असे जाडे जाडे बघा, याच्यामध्ये हे असे खडे आहेत, हे थोडंसं ठेचायचं आणि टाकायचं, खूप छान सुगंध येतो. असं मी मिक्समध्ये घेतला, म्हणजे हा ब्लॅक आहे, त्याच्यानंतर हा बघा हा रेड आहे, आणि त्यानंतर हा आहे ग्रीन आणि हा आहे येल्लो. म्हणजे मी हे तुम्हाला दाखवते ना तरीसुद्धा याचा खूप छान असा फ्रेग्रन्स येत आहे. तर हा धूप मी तिकडून घेतला. त्यानंतर ना गावच्या बाजारामधून ना ही मी हळद घेतली आहे. ही गावठी हळद आहे आणि भेसळयुक्त हळद किंवा प्युअर हळद कशी ओळखायची ह्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच अपलोड करेन, नक्की पहा. तर ही मी गावठी हळद घेतली आहे. त्यानंतर हे वाल घेतले आहेत. हे वाल खूप छान आहेत, म्हणजे ना मी 4 तासच भिजत ठेवले होते याच्यातले थोडेसे वाल, आणि ना लगेच भिजले आणि खूप छान असे त्याचे सालंसुद्धा पटकन निघतात. म्हणजे मी आमच्या इथून बाजारामधून वाल आणते ना, तर त्याच्यातले काही दाणे ना भिजतात आणि काही दाणे कच्चेच राहतात आणि ते लवकर छान शिजत पण नाही. पण हे चवीला सुद्धा खूप छान लागतात आणि भिजतात सुद्धा खूप छान. त्यानंतर इथे मी हे शहाजिरं घेतलेलं आहे, हे बडीशेप घेतलेली आहे आणि हे सफेद तीळ घेतलेले आहेत. तर हे वापरून, हे नाही पण बडीशेप वापरून ना आपण गाव कोकणी आंबोळ्या कशा बनवायच्या ना हे मी लवकरच तुम्हाला दाखवेन. त्यानंतर इथे बघा ही मी तिरफळं घेतलेली आहेत. ही तिरफळं ना आपण फिश करीमध्ये वापरतो, म्हणजे मच्छीचा जो उग्र वास आहे ना तो येत नाही आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. तर तिरफळं वापरून ना फिश करी कशी बनवायची किंवा मच्छीचा रस्सा कसा बनवायचा ना याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तुम्ही नक्की पहा. त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि ही तिरफळं वापरून सुद्धा मी लवकरात लवकर फिश करी तुम्हाला दाखवेन. तर हे सगळं मी फक्त गावच्या बाजारातून आणलं, जास्त आणलं नाही. आणि त्याच्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण crab करी कशी बनवायची ते पाहूया, म्हणजे खेकड्याचा रस्सा कसा बनवायचा. तर आता आपण बाजारामध्ये जाऊया आणि तिथूनच घेऊया खेकडे आणि मग त्याच्यानंतर त्याच्यापासून आपण त्याचा मस्त झणझणीत मातीच्या भांड्यामध्ये रस्सा कसा बनवायचा ते पाहूया. त्याचबरोबर मी काकडीचे वडे दाखवणार आहे. काकडीचे वडेचा ना व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तरीसुद्धा मी शॉर्टमध्ये दाखवते की ते काकडीपासून वडे कसे बनवायचे, खूप छान होतात. तांदळाचं पीठ आणि आपली जी काकडी असते ना गावठी, त्याच्या रसापासूनच ते वडे बनतात, खूप छान. चला जास्त वेळ न घालवता आता आपण बाजारात जाऊया. बाजारातून आपण बघूया जर आपल्याला खेकडे मिळाले तर खेकडे घेऊया आणि त्याच्यापासून आपण मस्त crab करी बनवूया.
चला मंडळी, आज आपण मस्त असे काकडीचे वडे बनवूया.
माझ्या सासरी ना गव्हाचं आणि तांदळाचं पीठ मिक्स करून वडे बनवले जातात, पण त्याची चव आहे ना असे पुरीसारखी लागते, म्हणजे असं वेगळं असं वड्यासारखं काहीच लागत नाही. म्हणून मी हे माझ्या माहेरी काकडीचे वडे बनवले जातात, म्हणून मी हे अशा प्रकारचे बनवते वडे. तर इथे मी असे दोन हिरव्यागार काकड्या घेतलेल्या आहेत, त्याला गावठी काकडी म्हणतात. गावी ना मोठी म्हणजे बॉटल गार्ड जो दुधी असते ना तेवढ्या आकाराची मोठी काकडी मिळते, त्याला तवससुद्धा म्हणतात, त्याचे वडे केले जातात. पण इथे मुंबईला मला ती मिळाली नाही, म्हणून मग मी ह्या अशा छोट्या काकड्या घेतल्या आहेत. सेम असतात, दिसायला अशीच असते पण मोठ्या साईजमध्ये असते. तर हे मध्ये कट करून ह्याचा असा ना 10 रुपये किंवा 5 रुपयाच्या नाण्याने ना असा गर काढून घ्यायचा. तुम्हाला जर ही प्रोसेस करायची नसेल ना तर तुम्ही ह्याचं साल काढून मिक्सरलासुद्धा ह्याची पेस्ट वाटू शकता, पण मला ना ही जास्त आवडते. खाताना असं छान असं काकडीच्या बिया आणि असा गर येतो, ते खूप छान लागतं. तर चला आपण हे सगळे आपण जो ह्याचा गर आहे तो काढून घेऊया. माझा गर काढून झालेला आहे, पाहू शकता. आता हा जो गर आहे तो एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा. थोडा मोठा गुळाचा खडा यामध्ये टाकायचा, चवीपुरतं मीठ टाकायचं. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही गूळ बारीक चिरूनसुद्धा यामध्ये मिक्स करून मग हे जे गर आहे तो तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून पीठ मळू शकता. पण माझ्याकडे वेळ आहे म्हणून मी हे गुळाचा खडा टाकून साईडला ठेवून देते. आणि आता आपण बाजारामध्ये जाऊया. तर बघा मी मार्केटमध्ये आले आहे आणि मस्त काळ्या पाटीचे मला खेकडे मिळाले आहेत आणि ह्यामध्ये छान अंडीसुद्धा आहेत. काकींनी मला सगळे जे खेकडे आहेत ते साफ करून दिले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये जे आतली घाण वगैरे असते ना ते सगळे काढून दिले आहे. मला फक्त स्वच्छ धुवायचे आणि कुठे जर निघाली नसेल तर मग ते जे आतमध्ये केस वगैरे असतात ते मला काढून स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर आता हे मी सर्व खेकडे आहेत ते आधी स्वच्छ धुवून घेते. खेकडे स्वच्छ धुवून झालेले आहेत. हे मोठे डेंगे आणि हा जो मधला मांसाळ भाग आहे ना तो एका साईडला काढून ठेवायचा आहे. तो आपण नंतर रश्श्यामध्ये फोडणीला घालणार आहोत. आणि ही जी काळी पाट आणि हे जे छोटे डेंगे आहेत ना ते आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. तर हे अशा प्रकारे मी सगळं हे मिक्सरला बारीक वाटून घेते. काळी पाट मोठी असल्यामुळे आपण जरा ठेचून त्याचे तुकडे करायचे आणि मग ते वाटून घ्यायचं, म्हणजे छान वाटलं जातं. तर पाहू शकता मिश्रण असं दिसतं. तर मी हे एका भांड्यामध्ये काढून घेते आणि काळी पाट आहे तीसुद्धा वाटून घेते. आता हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे. ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. ही गाळण्याची प्रोसेस आहे ना आपल्याला 3-4 वेळा करायची आहे, जोपर्यंत जो तळाला हा जो कच दिसत आहे. ती कच आपल्याला जोपर्यंत यायची बंद होत नाही तोपर्यंत हे गाळून घ्यायचं आहे. ह्यामध्ये काही पाणी वगैरे वेगळं ॲड नाही करायचं. लागल्यास थोडंसं आपण पाणी ह्यामध्ये ॲड करू शकतो शेवटी, पण ही प्रोसेस आपल्याला 3-4 वेळाला करायची आहे. म्हणजे जे हे कच आहे बघा, ही मी साईडला काढून घेतली आहे, ती आपल्याला काढून टाकायची आहे. आणि अशा प्रकारे मी ही 3-4 वेळेला छान गाळून घेते. त्यानंतर एका साईडला मी मातीचं भांडं गरम करायला ठेवलं आहे. आता आपण रस्सा करायला घेऊया. मातीच्या भांड्यामध्ये तेल गरम झाले आहे. तेल छान गरम झाले की यामध्ये टाकले 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट छान परतली की मग यामध्ये टाकूया आपण 5 ते 6 कढीपत्त्याचे पाने आणि अर्धा कांदा बारीक चिरलेला. आता हे सगळं कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये टाकूया आपण 2 छोटे टोमॅटो आणि कोथिंबीर. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो छान मऊसूत शिजला की मग ह्यामध्ये टाकूया आपण घरगुती लाल तिखट, गरम मसाला आणि हळद. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे टोमॅटो मऊसूत शिजेपर्यंत. टोमॅटो छान मऊसूत शिजला की मग आपण जे स्वच्छ करून घेतलेले खेकडे होते ते ह्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. म्हणजे जो मसाला आहे तो छान खेकड्यांना असा कोट झाला पाहिजे. आता ह्यामध्ये टाकूया आपण जे गाळून घेतलेला रस होता ना तो ह्यामध्ये टाकायचा आहे. आणि पाहू शकता तळाला अजिबात तुम्हाला कुठेही कच दिसत नाही आहे, म्हणून मी हे 3-4 वेळा गाळायचं म्हणून सांगते. तर आता हे रस आपण टाकून झालेला आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला मीडियम गॅसवरती 15 ते 20 मिनटं शिजवायचं आहे. मी कोकम टाकायची विसरली होती म्हणून मी इथे 10 ते 12 आमसुलं आणि चवीपुरतं मीठ टाकत आहे. त्यानंतर ह्यामध्ये टाकते मी घरगुती आपलं जे मालवणी वाटण असतं, मालवणी वाटणची रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. आणि हे वाटणाचं पाणी आहे ते टाकते, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. झाकण ठेवून आपल्याला मस्त अर्धा तास मीडियम टू फास्ट गॅसवरती छान शिजवून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता तयार आहे मस्त असा आपला झणझणीत रस्सा. आणि जे डेंगे आहेत ना ते पहिला काळे होते आणि आता छान असे शिजून रेड कलरचे झाले आहेत. तर पाहू शकता मस्त रेडी आहे आपला रस्सा. आता आपण करायला घेऊया काकडीचे वडे. तर इथे मी फक्त तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये टाकते चवीपुरतं मीठ. आणि पाहू शकता जो गूळ आपण टाकला होता ह्यामध्ये तो छान मेल्ट झालेला आहे. आता हा जो काकडीचा रस आहे तो पूर्ण ह्यामध्ये टाकायचा आहे आणि काकडीच्या रसामध्येच आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. लागेल तसं पीठ आपण ह्यामध्ये ॲड करूया, पण शक्यतो बाहेरचं पाणी वापरू नका. या काकडीच्या रसामध्येच मळलेलं पीठ खूप छान चविष्ट होतात वडे. तर आता हे आपण सगळं पीठ मळून घेऊया. पाहू शकता मस्त पीठ मळलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून ठेवायचं आणि अर्धा तास मुरवत ठेवायचं. म्हणजे जे वडे आहेत ना ते छान असं मस्त असे फुगतात आणि खूप वेळ नरम राहतात. ऑलरेडी भरपूर उशीर झाला होता म्हणून मी काही वडे थापतानाचा व्हिडिओ केला नाही, पण ह्याच्या आधी मी व्हिडिओ पोस्ट केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. एन्जॉय.